नमस्कार बे पोट्टो, नवीन Batch चालू झाली आहे. आता सरकारनं एक GR काढला आहे, 75,000ची भरती होणार आहे. सरळ सेवेच्या मार्गानं ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती आणि क्लर्क आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या जागा भरणार आहे. जलसिंचन विभागाच्या, फॉरेस्टच्या जागा भरणार आहे. याच्यात TCS, Tata Consultancy Services आणि IBPS परीक्षा घेणार आहे. याचा पॅटर्ननुसार आणि MPSC combine group आणि ग्रुप बी आणि सी ची सर्व तयारी MPSC foundation Batch मध्ये करून मिळेल. ठीक आहे, म्हणजे IBPS pattern, TCS pattern आणि MPSC combine group B C batch चालू झाली आहे. इंग्लिश ग्रामरची नवीन Batch चालू झाली आहे. जॉग्राफी, पॉलिटी हे नवीन Batch चालू आहे. ठीक आहे, ज्याने ज्याने लावायचं आहे, Marathi grammar, English grammar, math, reasoning असं सगळं कव्हर करून भेटन. ऑफलाईन Batch चालू झाली आहे आता. ठीक आहे, 5 दिवस झाले. तुम्ही लवकरात लवकर ही Batch जॉईन करा. इंग्लिशची Batch ज्याने लावायचा आहे, कारण 25 मार्काचं इंग्लिश ग्रामर आहे, 25 मार्काचं मराठी ग्रामर आहे, मॅथ रिझनिंग 25 आणि GS 25. तर पॉलिटी इतिहास चालू झाला आहे, लगेच ऍडमिशन करून घ्या. आणि ठीक आहे, याच्यासाठी आपण एक स्कॉलरशिप योजना जर आणत आहे, जे गोरगरीब होतकरू विद्यार्थी आहे, शेतकरी, आत्महत्याग्रस्त, शहीदाचे पोरं आणि ज्यांचे आई वडील नाही त्यांना क्लास मोफत आहे. त्यांनी येऊन डायरेक्ट भेटा. Batch सुरू झाली आहे आणि नवीन Batch साठी ठीक आहे, तुम्ही ठीक आहे Phoenix Academy Wardha, RV नाका, न्यू आर्ट्स कॉलेज रोडवर या, आपल्या अकॅडमीत व्हिजिट करा आणि इथं रूम करून राहावं लागेल. हे रिझल्ट आहे. अनेक पोरं लागले, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, वनरक्षक, ठीक आहे, पोलीस भरतीत जा लागन तेवढे लागले, PSI, STI. ठीक आहे, हे बा, हे क्लासमध्ये बसायला जागा नाही, एवढे पोट्टे आपल्याकडे आहे. ठीक आहे, ही Batch संपली, आता नवीन Batch चालू करत आहे. PSI झाली आपल्या क्लासची पोरगी, ठीक आहे, अश्विनी ठेमसकर. त्याच्यानंतर ठीक आहे, ही ठीक आहे, हे पोट्ट्याची Batch पहा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे अपेक्षा माथनकर, STI झाली पोरगी. ठीक आहे, तर ह्या सगळे जण लागले आहे. नवीन Batch चालू झाली, तुम्हीही लवकरात लवकर ही Batch जॉईन करा. धन्यवाद.